Good morning मित्रांनो, आज आपला तिसरा दिवस आहे आणि आज कोरठणच्या खंडोबाचा यात्रा आहे. आमचे घरचे सगळेजण चाललेले आहेत तिकडे. बघा इथे आमची पब्लिक आहे बघा इकडे, आणि आम्ही सगळेजण. त्यामुळे आता जाऊ आणि वरती दाखवू तुम्हाला की काय आहे तिकडे, किती मस्त मजा येते.
लय मोठं आहे. खडबडे मंदिर मंदिर लय मोठं आहे.
खूप खंडोबाचं मंदिर खूप मोठं आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललेलो आहे. बघा डोंगरा डोंगरावरून पण माणसं येतात.
तर
मित्रांनो आम्ही इथं विश्रांतीला थांबलोय.
लय श्वास घ्यायला जागा नाही तिथे.
बघा
दहा पाच मिनिटं
मित्रांनो, देवदेव करणं काही सोपं काम नाहीये. एवढं सगळं चढून आलं, एवढा मोठा डोंगर, इथं पायऱ्या नाही. हे बघा त्या टाकीवर जायचंय. हे बघा तिथं ती टाकी दिसते ना तुम्हाला.
हे डोंगर दाखवा असे.
हे बघा हे डोंगर फोडून हा रस्ता केलाय.
लय सुट्टी ना सारखी सारखी.
असं सीन आहे इथं. काय करायचं, वाकडं तिकडे चालावं लागतंय. दमलो आता सध्या आम्ही, पण तरीही आशा सोडणार नाही खंडोबाला भेटण्याची. है ना मामा, चलते रहेंगे.
चलते रहेंगे.
हे बघा एवढे जण आहे आम्ही. अजून पण खूप जण आहे ते पुढे गेलेले. खूप जण आहे तिथे. पवयाचा पवई चक्की
आणि मी फक्त ब्रेक डान्स मध्ये पवन चक्क्या
parking spot.
Parking spot
छान आहे का यात्रा पुढं लय भारी. हाय, कसे आहेत तुम्ही सर्वे? आपण चाललोय गार्किंगला, कोरठणला.
जत्रेला
कोरठणला असं बोल.
आता आम्ही जाऊन तिकडे जिलेबी खाणार, भजी खाणार, संध्याकाळी मग पळापळी चालू होणार.
खाणार. आता आम्ही जाऊन तिकडे जिलेबी खाणार, भजी खाणार,
आमची बाटली तुम्ही बघू शकता आता आपण पोहोचणार आहे थोड्या वेळात. पाय दुखन ना मग मग बाम लाव. खूप लांब आहे इथून.
बाम वगैरे लावायचा आहे घरी गेल्यावर.
नाही घरी गेले मग. अगं ऐक ना, तुला मामाची गंमत.
हा
शंभर रुपयाचा तीस रुपये वाचवले, शंभर रुपयाचा बाम घ्या.
हा
हे सार्वजनिक आहे, बामची बाटली रिझल्ट पण परवडन असं त्यांना म्हणायचंय.
हे बघा इथं सगळी पार्किंग एरिया आहे.
आता इथं भेटेन बरं का, भेटली तर सोबत घ्या.
बाम तुम्ही घ्या, चला.
मित्रांनो शोलेची टाकी आहे, इथूनच जो वीरू होता तो उडी मारा मारणार होता है ना. काय जय वीरू.
हा शोले शोले पिक्चर म्हणताय.
हा जय आहे, हा जय आहे आमचा.
दिसला की
आणि इकडून विरुना हे मारणार होता का, उडी खाणार होता. आणि हा बसंतीची आजी हे बघा या डोंगरावर होती.
इथूनच मारला होता. या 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 दगडावरती, या याच दगड
<laughs> आणि हे कोरठणच्या खंडोबाचं मंदिर आहे. ही अशी जत्रा भरते.
तुम्ही बघू शकता.
अजून पुढे जायचंय, पण आम्ही तुम्हाला इंट्रो दाखवतोय आमचा. चालू पहिली काठी. वाव, किती मोठी आहे मित्रांनो. ही आजची पहिली काठी आहे मानाची आणि आता ती नाचवायला सुरुवात करणार आहे. बघा बघा ही किती मोठी काठी आहे आणि एवढी माणसं आहेत ना इथे.
खूप उंच आहे, पब्लिक बघू शकता. चला एक
आम्ही किती इकडे पालखी आहे.
तिथून दिसतात का? हे बोल ना.
हे बघा किती नाच,
अजून एक काठी मोठी
खूप नाचताय तिकडे सगळेजण. सर्वात मोठी काठी आहे सगळ्यात. आम्ही आता दुसऱ्या ठिकाणी चाललोय. हा त्यांनी बसायला शेड केलेला आहे.
बार्गेन चल रहा है, बार्गेन.
मित्रांनो, आता ही जी काठी आहे ती देवाची भेट घेण्यासाठी जाणार आहे. खूप मोठ्या मोठ्या काठ्या असतात इथे पारंपरिक.
ही खूप मोठी आहे म्हणून हिला जरा हळूहळू घेऊन चालले.
नाच नाच नाच. मित्रांनो, आता इथे काठी जी आहे ती शिखराला लागणार आहे. आम्ही ते बघतोय. दहा मानाच्या काठ्या आहेत, त्या पहिल्या इथे लागतात, त्याच्यानंतर सगळ्या मागून मागून येतात.
हे बघा, पुढे पुढे गेली एक सगळ्यात मोठी काठी. लागली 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 लागली.